नमस्कार, आज आपण सुकं चिकन बनवतोय. ते एक किलो चिकन घेतलं आहे. त्याच्यासाठी लागणारे मसाले ही मिरची, कोथिंबीर आणि पुदिन्याची पेस्ट आहे, ती घालूया याच्यात दोन तीन चमचे. या आलं लसूणची एक चमचा घालते, आपण फोडणीमध्ये थोडी टाकणार आहे. हा एक चमचा हळद. आता आपला घरगुती मसाला दोन तीन चमचे घालते, कारण मिरची वाटलेली आहे ना त्याच्यामध्ये. एक चमचा गरम मसाला घालूया. तीन चमचे लाल तिखट घातले. दोन तीन चमचे तेल घालूया मोठे. आता हे तमालपत्र, कढीपत्ता, हे मध्यम दोन कांदे आहेत, ते बारीक कापून घ्यायचे. कांदा लाल होईपर्यंत आपण याला मसाला लावून घेऊया चांगला चिकनला, म्हणजे मग फोडणी टाकायला होईल. आता आपण आलं लसूण एक चमचा घालूया, ते चांगलं परतून घेऊया. आता एक टोमॅटो बारीक कापून तो पण त्याच्यामध्ये घालून घेऊया. हा आपला मिरचीचा मिरची कोथिंबीरीचा थोडा मसाला होता ना तो तो पण त्याच्यामध्ये घालूया. आता थोडं फोडणीमध्ये पाणी घालूया, म्हणजे मग आपली आल्या लसणाची पेस्ट चिटकणार नाही.
हे आपलं कांद्या खोबऱ्याचं वाटण आहे, ते दोन तीन चमचे घातले. आता आपण ह्याच्यामध्ये चिकन घालूया. आता हे मसाले लावून दहा मिनटं ठेवलं होतं मी मॅरिनेट करण्यासाठी. आता हे आपण फोडणीमध्ये घालूया. आता थोडा वेळ आपण झाकण ठेवूया, नंतर मीठ वगैरे घालूया. आता हे आपलं शिजत आले. आता आपण याच्यामध्ये मीठ घालूया आणि थोडंसं पाणी, म्हणजे आम्हाला जरा ग्रेव्ही लागते ना याच्यासाठी. तुमच्या अंदाजाने तुम्ही करा. हे गरम पाणी आहे, थोडं घालते याच्यामध्ये. आता ढवळून घेऊया आणि पाच मिनटं झाकण ठेवूया याच्यावर, म्हणजे मग झालं आपली तयार चिकनची ग्रेव्ही. आता आपलं चिकन तयार झालं आहे, आता काढून घेऊया डिशमध्ये. आता आपलं चिकन सुक्का बनवून तयार झालं आहे. आता तुम्ही असं बनवा थोड्याच साहित्यामध्ये. धन्यवाद.